सासूबाई माहेरी मी जाणार, कृष्णानं घेतली लोळण, यशोदा आली धावून यासारखी पारंपरिक गाणी म्हणत ढोलाच्या तालावर नाचत बारामतीमधल्या काऱ्हाटी इथल्या महिला आणि ग्रामस्थांनी सक्रोबा तसंच औट घटकेच्या श्रीयाळ राजाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. जुन्या रूढी परंपरा जपत हेवेदावे विसरून एकत्र येत जोमानं सण उत्सव साजरे करण्याची परंपरा या ग्रामस्थांनी कायम ठेवली आहे. पाहुयात बारामतीमधील सक्रोबा उत्सवाची हीच एक झलक.
बारामती तालुक्याच्या जिरायती भागात कऱ्हा नदीच्या काठावर वसलेलं 10,000 लोकसंख्येचं काऱ्हाटी हे ऐतिहासिक गाव. या गावात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी इथे सक्रोबा केला जातो. औट घटकेचा राजा श्रीयाळ शेठ यांचा मातीचा पुतळा बनवला जातो. तोही मान ठराविक मानकऱ्यांनाच असतो.
लोणकर समाजाबरोबर तेलाचा एक आहे, लवारचा एक आहे, चांबाराचा एक आहे, असं चार सक्रोबा लोणकराच्या यशवंतराय मंदिराच्या सक्रोबाबरोबर असतात. चिखल आणून 10 माणसं आमची कार्यकर्ते जमतात आणि ते सक्रोबा मंदिरात यशवंतरायाच्या तयार करतात आणि नंतर तिथना पुढं आमचा समाज जमतो.
या गावात पूर्वीपासून विविध जाती धर्माचे लोक एकत्र राहत असल्याने प्रत्येकाचे वेगवेगळे सक्रोबा तयार केले जातात. आपापल्या भागातून साक्रोबाची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते.
सगळे समाजामधले 5 सक्रोबा तयार केलेले जातात आणि हे सक्रोबा घेऊन आम्ही सगळे ग्रामपंचायतीच्या समोर आणला जातो.
आमच्या गावाला परंपरा आम्हाला कळतंय असं ही चालूच आहे. ती सात शिरोळ वाजत्यात, वाजत सगळ्या बाया जमत्यात.
सर्व साक्रोबांची सामुदायिक पूजा झाल्यानंतर महिला विविध पारंपरिक खेळ खेळतात. पुरुष मंडळी ढोल झांजा वाजवून सहभागी होतात. त्यानंतर आरती करून साक्रोबाचं कऱ्हा नदीत विसर्जन केलं जातं. सासरी गेलेल्या मुली या सणाला आवर्जून गावात येतात.
मुली अगोदरच 15 दिवस तयारी करत असतात त्याची आणि मी कुठेही असले तरी नागपंचमीला इथं काऱ्हाटीत येते.
सणाच्या निमित्ताने कितीतरी वर्षांनी मैत्रिणी एका ठिकाणी भेटतो. मग झिम्मा फुगडी किंवा भेटणं तर होतंच आणि त्यानिमित्ताने आनंद मिळतो.
अलीकडच्या गतिमान आणि उच्च जीवनशैलीत पारंपरिक सण काळाच्या ओघात लोप पाहू लागलेत. मात्र काऱ्हाटी या गावाने हेवेदावे विसरून एकत्र येऊन सण उत्सव साजरे करण्याची परंपरा कायम ठेवली आहे. Vijay More bureau report, Saam TV, Baramati.